आली बोडाली आली, ये ये डॉली.
आली का डॉली? वा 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 वा, या. चालता फिरता मोबाईल, इकडच्या खबरा तिकडं आणि तिकडच्या खबरा इकडं. नको नको ग बया.
मालकीनबाईचं स्टार्ट. अगं बाई, आलीस का डॉली? कशी आहेस आणि कशी आहे तुझ्या सासूबाईंची तब्येत? येस मॅडम, त्यांना काय धाड भरली, चांगल्या ठणठणीत आहेत त्या.
आलं बघा हे सोंग.
ओ नो, मी आणि सोंग, व्हेरी बॅड वुमन. अहो, मी म्हणत होते 1 मंथ वाया गेला माझा, सगळीकडचे पेमेंट लेस झाले, काय करणार?
अगं काय डॉली, काय बोलतेस तू इंग्लिश? समजेल असं बोल.
मायलाची बेंगली आपल्या डोक्याच्या वरून जाते हो, वेगळंच आहे सगळं ध्यान.
ए डाले, तू काय अमेरिकातून आली का काय? अहो मराठीत बोल.
ओ नो. अगं डॉली, तुला जे सांगायचंय ना ते सगळ्यांना समजेल अशा भाषेत सांग ना. Yes madam.
सगळीकडचे पेमेंट वाया गेले असं म्हणायचंय का तुला? पण आम्ही मात्र तुला देऊ बाबा सगळं पेमेंट मागच्या महिन्यात. द्या तिला पैसे, फार वर आलेत ना, द्या. कठीण आहे बाई.
मी काय म्हणतो मालकीनबाई, तुम्ही जरा कधी चांगलं बी बोलून पहा ना.
हो, तुम्हाला तर माझं कोणतंच बोलणं आवडत नाही आणि प्रत्येक शब्दाला आडवं लावत जा.
अगं डॉली, लक्ष देऊ नको त्यांच्याकडे. ते म्हणतात का कधी कुणाला चांगलं, हे माहित आहे ना तुला?
बरोबर बोल राहिलं सोनबाई. मायला एक महिन्यानंतर ती पोरगी आली आणि तिच्यावर बी झाल्या तुम्ही सुरू. अरे काय हे, काय लावलं हे?
ए स्मिता, काय बोलतेस तू? कोणाविषयी बोलते? लक्षात ठेव जरा. बघ ना मम्मी. बस झाल्या गप्पा, जा कामाला लागा जरा. तेवढंच सांगा.
काय बाई यांचं कठीण आहे.
बरं, चालू द्या तुमचं, मला ऑफिसला जायला वेळ होतोय. बाय मम्मी. ए हो, तुला कोणी थांबवलं तरी? जाय लवकर आणि येताना माझं सामान घेऊन ये सांगितलेलं, नाही तर येशील फक्त तोंड घेऊन वसाड तोंड्या. हम्म? आणतो ग मम्मी, तुझं सगळं सामान घेऊन येतो मी. बरं, निश्चिंत राहा. येतो आबासाहेब.
संध्याकाळी जरा लवकर ये भाऊ घरी मग.
ओ.
हम्म.
हो आबासाहेब, लवकर येतो संध्याकाळी. बाय स्मिता. हो हो, बरं बरं, चालेल ना. अरे वसाड तोंड्या, ऑफिसात जातो का घरीच राहतो काय तर? हा.
माय गॉड मॅडम, मालकीनबाई लयच हंगरी वुमन आहे बाई.
अगं, हंगरी नाही, अँग्री म्हणायचंय का तुला? बाई, काय ही तुझी इंग्लिश कठीण आहे. बस झाल्या गप्पा, जा कामाला लागा जरा, तेवढंच सांगा.
माय गॉड.
चल आता लवकर, कारण ना भांडी घासायची, धुणं धुवायचंय, स्वयंपाक राहिलाय, सगळे कामं पडली आहेत. चल लवकर.
Yes madam, रणप रणप, चला.
अरे देवा, रणप रणप नाही, हरियप हरियप म्हणतात त्याला.
येस मॅडम, बरोबर समजले, तेच टाकायचं होतं मला.
I don't need nobody.